परत होतोय तुम्हाला.
कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करा या मागणीसाठी रक्ताने पत्र लिहित मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांना सोलापुरातील युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी विनंती केली आहे. सोलापूर शहर सचिव तथा भरत शेठ गोगावले युवा प्रतिष्ठानचे समद बिराजदार यांनी स्वतःच्या रक्ताने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहित विनंती केली आहे की भरत शेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करा, अन्यथा महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्ता स्वतःच्या रक्ताने पत्र लिहित एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहत शिवसेना वाढवण्याचे काम भरत शेठ यांनी केले आहे. त्यामुळे त्यांना रायगडचे पालकमंत्री बनवून न्याय द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. युवा सेनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी समर्थ बिराजदार, युवा सेना शहर सचिव तथा मान्य भरत शेठ गोगावले युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष या नात्याने आमचे नेते, गोरगरीब जनतेचे क- कैवारी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना आमच्या सर्वांच्या कार्यकर्त्यांखातीर एक इच्छा आहे की नामदार भरत शेठ गोगावले यांना रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री लवकरात लवकर पंधरा ऑगस्ट रोजी करण्यात यावे व त्यांना शेठ हे गोरगरिबांचे शेठ असून त्यांना समस्त रायगड जिल्हा नसून महाराष्ट्रातून अ- असंख्य कार्यकर्ते त्यांच्यावर प्रेम करणारे या महाराष्ट्रात, संबंध महाराष्ट्रात आहेत. तरी आमची कळकळीची विनंती असून संबंधित या, या विषयावरती आत्ता एखादा आमच्या रक्ताने स्व- स्वतःच्या रक्ताने लिहिलेलं पत्र आम्ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांना जाऊन भेटून निवेदन देणार आहे. इथून पुढे जर लवकरात लवकर निर्णय झाला नाही तर महायुतीच्या सरकारमध्ये आमचे नेते असतील, अन्यथा अजितदादा असतील, या सर्वांना भेटून आम्ही रायगड जिल्ह्याचे पालकत्व भरत शेठ गोगावले साहेबांनाच देण्यात यावे ही आमची इच्छा नसून तर असंख्य महाराष्ट्रातून असंख्य भरत शेठ प्रेमींची इच्छा आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.